मंडळी, शक्तीपीठ महामार्गावरून पुन्हा एकदा राज्यासह कोल्हापुरात वातावरण हे खूप तापलेलं आहे. अगदी पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ महामार्ग आम्हाला नको, धनधान्य देणारी काळी आई हेच आमचं शक्तीपीठ असं म्हणत बच्चू कडूंनी या आंदोलनात उडी घेतलेली आहे. तर तिकडे कोल्हापुरात राजू शेट्टींना सुद्धा या प्रकरणात नोटीस बजावलेली आहे. मंडळी, मधल्या काळात बारा जिल्ह्यांसह कोल्हापूरवासियांनी याला तीव्र विरोध केल्याने शक्तीपीठ महामार्गाला स्थगिती आणली होती. मात्र विरोध मावळला आहे हे लक्षात येताच पुन्हा एकदा शासनाने याला मंजुरी दिली आणि परत एकदा कोल्हापूरवासीय चांगलेच आक्रमक झालेले आहेत. त्यांनी थेट आंदोलनाचं हत्यार हे उपसलेलं आहे. यात या महामार्गाला आम्ही एक इंच सुद्धा जमीन देणार नाही असं म्हणत सरकारविरोधात तीव्र आंदोलन केलं जातंय. त्यामुळे आंदोलनकर्ते सरकारला मंडळी कोल्हापूर हिसका दाखवणार का? आजवर कोल्हापूरवासियांच्या आंदोलनास यश मिळत गेलेलं आहे, हा इतिहास आहे. मग याही आंदोलनाला यश मिळेल की हे आंदोलन दाबलं जाईल? महामार्गाची दिशा बदलली जाईल की नियोजित मार्गावरूनच हा हायवे तयार केला जाईल? राजू शेट्टी, सतेज पाटील तसेच कोल्हापुरातील भाजप आणि विरोधकांच्या भूमिका नेमक्या काय आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे यात स्थानिकांनी हे आंदोलन तीव्र का केलेलं आहे, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय मंडळी vishaych bhari. मंडळी, सगळ्यात आधी shaktipeeth mahamarg नक्की काय आहे आणि त्याचा मार्ग तसेच तो कोणत्या देवस्थानांना जोडला जाणार आहे हे अगदी थोडक्यात समजून सांगतो. मंडळी, अगदी कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडची माहूरची रेणुका देवी या तीन शक्तिपीठांना हा जोडणारा महामार्ग असणार आहे. परळी वैजनाथ, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ, माहूरची रेणुका देवी, तुळजापूरची तुळजाभवानी, पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई मंदिर, कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर, सोलापुरातील सिद्धरामेश्वर, अक्कलकोट, गाणगापूर, कारंजा, नृसिंहवाडी, औदुंबर या बारा देवस्थानांना हा महामार्ग जोडला जाणार. आता समृद्धी महामार्ग रेकॉर्ड ब्रेक वेळेत पूर्ण करायचा असून हाही shaktipeeth mahamarg पूर्ण झाल्यानंतर मराठवाड्याचं एक आर्थिक चित्र बदलेल असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला होता. राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग तीन शक्तिपीठांसह अनेक मोठ्या धार्मिक ठिकाणांना जोडणार असल्याचंही फडणवीस म्हणाले होते. मात्र हा महामार्ग आता आम्ही होऊ देणार नाही असं बारा जिल्ह्यातील लोक म्हणत आहेत. आता याचं एक मंडळी कारण असं ते सांगितलं जातं की या तिथल्या शेतकऱ्यांच्या जाणाऱ्या जमिनी, भलेही जमिनीचा मोबदला अगदी शेतकऱ्यांना दिला जाईल, मात्र जमिनी परत कशा येतील यामुळे इथले शेतकरी याला विरोध करत आहेत. यात एक इंच सुद्धा जमीन सांगली कोल्हापूरवासीय देणार नाहीत असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. बारा जिल्ह्यातील शेतकरी, शेतकरी संघटना आणि विविध राजकीय पक्ष सुद्धा एकत्र आलेले, त्यांनीही या प्रकल्पाविरोधात आवाज उठवलेला आहे. परिणामी वाढत्या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर आज पुणे बंगळुरू महामार्गावर शिरोली येथील पंचगंगा नदीच्या पुलावर पुणे बंगळुरू महामार्ग रोको आंदोलन करण्यात आलं होतं. यात विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी नेतृत्वाखाली शेतकरी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सरकारने कितीही प्रयत्न केला तरी आम्ही कसल्याच मागे हटणार नाही असं कोल्हापुरातील सांगलीतील आंदोलनकर्ते म्हणत होते. दरम्यान या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तीनशे पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात तिथं करण्यात आला होता. त्यामुळे मोजणीला आलेले अधिकारीही परत गेलेले आहेत. दरम्यान शेट्टी यांनी कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी तसेच साखर कारखानदारांनी शक्तीपीठ विरोधी भूमिका अगदी तुमची स्पष्ट करावी, अन्यथा काळ आपल्याला माफ करणार नाही असा एक इशारा त्यांनी दिलेला आहे. तुमच्या मिशीला खरकट लागलं नसेल तर तुम्हाला सरकारला घाबरण्याची काहीच गरज नाहीये. निवडणुकीपूर्वी तुम्ही या संदर्भात पत्र दिले होते आणि आता तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही असं म्हणत राजू शेट्टींनी त्यांना लक्ष्य केलेले आहे. या व्यतिरिक्त राजू शेट्टी यांनी शक्तीपीठ महामार्ग पन्नास हजार कोटींचा ढपला पाडण्यासाठीच असल्याचा आरोप केलेला आहे. आणि पुढे राजू शेट्टी यांनी पोस्ट करत असंही म्हटलं आहे की महाराष्ट्रातील जनतेवर मंडळी पंच्याऐंशी हजार कोटीचा बोजा टाकणारा शक्तीपीठ हा महामार्ग हा रत्नागिरी नागपूर महामार्गास समांतर आहे. या दोन्ही महामार्गातील कमीत कमी अंतर दोन किमी आणि जास्तीत जास्त अंतर तीस किमी आहे. अगदी संपूर्ण महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून जाणारे दोन्ही महामार्ग कसे समांतर आहेत हे या नकाशावरून दिसत येतं. भविष्यात गरज पडल्यास सध्या असणारा रत्नागिरी नागपूर महामार्ग चौपदरी, सहा पदरी किंवा आठ पदरीकरण सहज शक्य असताना शक्तीपीठ महामार्गाचा अट्टहास कशासाठी, पन्नास हजार कोटींचा ढपला पाडण्यासाठीच का, असा आरोप राजू शेट्टी यांनी केलेला आहे. आता यात शेतकरी नेते बच्चू कडू यांनी देखील मंडळी सरकारवर टीका करत असं म्हणलेलं आहे की आधी जागरण खऱ्या शक्तीपीठाचं, धनधान्य देणारी काळी आई ही खरं शक्तीपीठ असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. तिच्यासाठी राबणाऱ्या शेतकऱ्यांना न्यायाचा महामार्ग खुला करून देणं हे शासनाचं आद्य कर्तव्य असल्याचं कडू म्हणालेत. अगदी पंच्याऐंशी हजार कोटींचा महामार्ग आम्ही मागितलेला नाही, तो आमच्यावर थोपवू नये असंही कडू म्हणालेत. अगदी कर्जमाफीकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत काही अडाण्यांचे खिसे भरण्यावर भर देण्याची आवश्यकता नसल्याचं कडू म्हणालेले आहेत. आधी भूमिरूपी खऱ्या शक्तिपीठांचं रक्षण महत्त्वाचं आहे, म्हणून शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या सर्व संघटनांना आमचा पाठिंबा असल्याचं बच्चू कडू म्हणालेले आहेत. मंडळी, सध्या shaktipeeth mahamarg रद्द करण्याच्या मागणीसाठी राज्यभर स्वाभिमानीचे आंदोलन सुरू आहे. अगदी परभणीच्या पिंगळी पूर्णा रस्त्यावरही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि एकूणच जवळपास एक तासापासून हे आंदोलन मंडळी सुरू असून मोठ्या प्रमाणावर शेतकरी या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे की बच्चू कडू यांचे प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी ही आंदोलनात या सहभागी झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी या आंदोलकांनी सरकारच्या विरोधात केलेली आहे. यातच शक्तीपीठ महामार्गाच्या एकूण रास्ता रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांकडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांना नोटीस पाठवण्यात आली होती. जिल्ह्यात बंदी आदेश लागू झाल्याने आंदोलन करता येणार नसल्याचं पोलिसांचं म्हणणं होतं. मात्र तरी देखील पुणे बंगळुरू महामार्गावर आज सकाळपासून रास्ता रोकोला आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि यात राजू शेट्टी दिसत नाहीत. मात्र पुढच्या काळात राजू शेट्टी नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातच सतेज पाटलांनी सुद्धा इशारा दिलेला आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अगदी कोल्हापुरात पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी पोलीस बळाचा अगदी कसलाही वापर करू नये, अन्यथा जशास तसं उत्तर देऊ असा इशारा दिलेला आहे आणि त्यामुळे हे आंदोलन महामार्गावर किती वेळ सुरू राहणार हे मंडळी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या आंदोलनाबद्दल काय वाटतं, तसेच शक्तीपीठ हा एकूण महामार्ग खरंच हा व्हायला पाहिजे का, कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला मंडळी अजिबात विसरू नका. धन्यवाद.